आज आम्ही निवासी उपजिल्हाधिकारी श्री महेश वडदकर साहेब यांना भेटून मौजे वसूर, तालुका मुखेड येथील मागासवर्गीय समाजाच्या स्मशानभूमीच्या जागेवर लगतच्या शेतकऱ्यांनी जे नियमबाह्य अतिक्रमण केलेलं आहे, ते नियमबाह्य अतिक्रमण हटवून सातबाऱ्याच्या नोंदीनुसार जागा उपलब्ध करून देण्याच्या बाबतचा पाठपुरावा अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन आणि विविध सामाजिक संघटना, कॉम्रेड गंगाधर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, सर्व सामाजिक संघटनांनी या प्रकरणी या संवेदनशील आणि सामाजिक सार्वजनिक हिताच्या प्रश्नाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. प्रशासकीय पातळीवर निवासी उपजिल्हाधिकारी श्री महेश वडदकर साहेबांनी चांगल्या पद्धतीने मदत केल्यामुळे हा प्रश्न मार्गी लागलेला आहे आणि आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. जिल्ह्यामध्ये मागासवर्गीयाच्या स्मशानभूमीचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. शासनाची भूमिका आहे की गाव तिथे स्मशानभूमी देण्याचं धोरण असताना देखील या प्रश्नाकडे ना लोकप्रतिनिधी गांभीर्यानं पाहत आहेत, ना प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी गांभीर्यानं पाहत आहेत. त्यामुळं स्मशानभूमीच्या जागेबाबत मागासवर्गीयाच्या मृत व्यक्तीवर अंतिम संस्कार करण्याच्या वेळेस जेव्हा तो व्यक्ती मृत होतो, त्यावेळेस अनेक समस्या उद्भवत आहेत. म्हणून माननीय जिल्हाधिकारी <coughs> श्री कर्डिले नांदेडचे यांना विनंती आहे की आपण ग्रामीण भागातील स्मशानभूमीच्या प्रश्नाबाबत गांभीर्याने सर्व तहसीलदार, RDC, <coughs> विभागीय अधिकारी यांची विशेष बैठक घेऊन या प्रश्नावर विशेष तोडगा काढावा आणि सामाजिक एक प्रश्न, सार्वजनिक हिताचा प्रश्न म्हणून स्मशानभूमीसारख्या महत्त्वाचा प्रश्नाला प्राधान्य द्यावं, अशी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब यांनाही विनंती केलेली आहे.